जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच दारूबंदी पोलीस यांचे ग्राउंडचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला वेगवेगळं शहर मिळालेलं आहे, जसं ठाणे, नाशिक, पुणे यानुसार तुम्हाला वेळ तुमचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की नेमकं तुम्हाला कोणतं ग्राउंड आणि कोणती तारीख मिळालेली आहे. तर पहा, व्हिडिओ थोडा सविस्तर बनवलेला आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला ठाणेला तुम्हाला ग्राउंड मिळालेलं कोणतं? साकेत ग्राउंड. ठीक आहे, साकेत ग्राउंड, लक्ष्मीनगर, ठाणे. ठीक आहे, एकोणावीस तारखेचं. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, जे जे आपण चेंज राहील ते ते आपण सांगूया. ठीक आहे, आणि तुमच्या अप्लिकेशन नंबरसुद्धा दिलेला आहे, सिरियल नंबरसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, आपल्याला दिलेला आहे साकेत ग्राउंड कुठेपर्यंत दिलेलं आहे थोडं बघा, एकोणावीस तारखेला इथपर्यंत. ठीक आहे, ठाणेला. तर फिमेलसुद्धा आहे यामध्ये. हां, एकोणावीस तारखेला साकेत ग्राउंडला तर दोनशे तेवीसपर्यंत ठाणेला दिलेला आहे. ठीक आहे, आणि एकोणावीस तारखेला दिलेला आहे सर्वांना. ठीक आहे, आता बघा इथे एकोणावीस तारखेलाच, एकोणावीस सप्टेंबरलाच स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजे एस आर पी एफ बलगट क्रमांक दोन पुणे, रामटेकडी पुणे इथे दिलेलं आहे दोनशे चोवीसपासनं. ठीक आहे, दोनशे चोवीसपासनं दिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला कोणतं ग्राउंड मिळालेलं आहे. आणि ही यादीसुद्धा आपल्या टेलिग्रामवर टाकण्यात येईल काही वेळातच, तर व्हिडिओ समजून घ्या थोडा पहिले. तर बघा, शेवटचा जो कॅन्डिडेट आहे एकोणावीस तारखेला पुण्याला एस आर पी एफ बलगट क्रमांक दोनला ग्राउंड ज्याचं आहे तो आहे सिरियल क्रमांक सातशे तेवीस. ठीक आहे, आणि सातशे चोवीसपासनं एस आर पी एफ बलगट क्रमांक दोनलाच ग्राउंड देण्यात आलेला आहे. सिरियल क्रमांक आपण बघूया वी एको वीस तारखेलाच काय आहे, तर बाराशे तेवीसपर्यंत. ठीक आहे, आणि तारीख जर बघायची असेल तर तारीखसुद्धा वीसच आहे. एकवीस तारखेपासूनच बाराशे चोवीसपासनं एस आर पी एफ बलगट क्रमांक दोनलाच ग्राउंड दिलेला आहे. आणि इथे जर बघायला गेलो आपण एकवीस तारखेला तर सिरियल क्रमांक आहे पंधराशे पस्तीसपर्यंत. एकवीस तारखेला एस आर पी एफ बलगट क्रमांक दोन पंधराशे छत्तीसपासनं बावीस तारखेला एस आर पी एफ बलगट क्रमांक दोनला दिलेला आहे. बावीसला शेवटचा जो एस आर पी एफ बलगट क्रमांक दोन आहे तिथे सिरियल क्रमांक आहे सिरियल क्रमांक एकवीसशे पन्नासपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर आहे एकोणावीस सप्टेंबर परत, पण हे ग्राउंड दुसरं आहे. कोणतं ग्राउंड आहे? हे नाशिकचं ग्राउंड आहे. तर बघा नाशिकचं कोणतं गा ग्राउंड आहे? मीनाताई ठाकरे स्पोर्ट कॉम्प्लेक्स, पंचवटी, नाशिक इथला आहे. एकोणावीस तारखेपासून सुरू होणार आहे. तर इथे जर आपण बघायला गेलो तर एकवीसशे एक्कावन्नपासनं तुम्हाला ग्राउंड दिलेलं आहे. तर एकोणावीस तारखेलाच ग्राउंड तुम्हाला कुठंपर्यंत दिलेला आहे? सिरियल क्रमांक जवळपास सव्वीसशे पन्नासपर्यंत दिलेला आहे. ठीक आहे. आणि वीस तारखेला त्याच ग्राउंडवर नाशिकलाच तुमचा सिरियल क्रमांक आहे. वीस तारखेला बघा नाशिकला शेवटचा जो अर्ज क्रमांक आहे, सॉरी सिरियल क्रमांक आहे तो आहे एकोणतीसशे साठ आणि एकोणतीसशे एकसष्टपासून एकवीस तारखेला त्याच ग्राउंडवर नाशिकला शेवटचा जो कॅन्डिडेट आहे नाशिकला बघू शकता एकवीस तारखेला तो आहे बत्तीसशे साठ सिरियल क्रमांक. आणि एकवीस तारखेपासून तुमचं ग्राउंड हे नागपूरचं, सॉरी एकोणावीस तारखेचं कोणतं ग्राउंड दिलेलं आहे? तर एकोणावीस तारखेला एकोणीस सप्टेंबरला police ground, police headquarter, Nagpur rural, near R T O office, Lal godown, near Teka Naka हे ग्राउंड आहे. आणि इथे सिरियल क्रमांक सुरू होतो आपला जवळपास यामध्ये दिलेला आहे बत्तीसशे सहासष्टपासून. तर नागपूरला बघूया. एकोणावीस तारखेला बघा नागपूरचं जे ग्राउंड आहे इथे बोलवण्यात आलेले आहे जवळपास सदोतीसशे पासष्ट सिरियल क्रमांकापर्यंत. तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर वीस तारखेला त्याच ग्राउंडवर बोलवण्यात आलेलं आहे नागपूरला जवळपास अडोतीसशे त्र्याण्णव वगैरे असे बोलवण्यात आलेले आहे. ठीक आहे, सिरियल क्रमांकापर्यंत. त्यानंतर एकवीस तारखेपासून त्याच ग्राउंडवर नागपूरलाच बोलवण्यात आलेले आहे आणि सिरियल क्रमांक बघू शकता आपण आहे त्रेचाळीसशे त्रेचाळीस. त्यानंतर ग्राउंड चेंज होतं आणि शहरसुद्धा चेंज होतं. एकोणावीस तारखेला डिव्हिजनल स्पोर्ट कॉम्प्लेक्स, सुतगिरणी चौक, गारखेडा कॉम्प्लेक्स, छत्रपती संभाजीनगर. एकोणावीस तारखेपासून सुरू होतं आहे ग्राउंड छत्रपती सं तर एकोणावीस तारखेला बघा कुठपर्यंत त्यांनी सिरियल क्रमांक दिलेला आहे. तर हा सिरियल क्रमांक दिलेला आहे त्यांनी जवळपास अठ्ठेचाळीसशे चाळीसपर्यंत. ठीक आहे. आणि त्याच ग्राउंडवर वीस तारखेला छत्रपती संभाजीनगरला पुढील जो सिरियल क्रमांक आहे तो दिलेला आहे जवळपास त्रेपन्नशे चाळीसपर्यंत आणि पुढचा जो आहे एकवीस बहुतेक चौपन्नशे सत्तरपर्यंत दिलेला आहे. तुम्ही व्यवस्थित आपलं नाव सर्च करून आपलं बघू शकता. आणि बावीस तारखेला दिलेला आहे सप्टेंबर महिन्यामध्येच. ग्राउंडसुद्धा तेच आहे छत्रपती संभाजीनगरचं. शेवटचा जो आहे तो नंबर आहे सिरियल एकोणसाठशे पन्नास, पाच हजार नऊशे पन्नास. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे ग्राउंडची यादी लागलेली आहे. ग्राउंडचे विद्यार्थी पात्र आहे आणि तुमचे कुठे कुठे होत आहे तर नाशिकला होत आहे, त्यानंतर पुण्याला होत आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर अशा ठिकाणी तुमचे ग्राउंड होत आहे. सॉरी, आणि एक राहिलेला आहे ठाणे. असे एक दोन तीन चार आणि पाच पाच शहरामध्ये ग्राउंड होत आहे. ठाणेला जे पोलीस भरतीचं ग्राउंड होतं तेच ग्राउंड आहे. त्यानंतर पुण्याला जे ग्राउंड आहे ते एस आर पी बल क्रमांक दोनचं ग्राउंड आहे. त्यानंतर नागपूरला जे ग्राउंड आहे ते नागपूर ग्रामीण पोलीसचं ग्राउंड आहे. आणि छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकला आपल्याला एवढा काही माहिती नाही आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कारण की विद्यार्थ्यांना माहिती होईल कशा प्रकारे ग्राउंड आहे. तर नागपूर आणि पुणेला प्रॉपर सोळाशेचा ट्रॅक आहे, म्हणजे चारशेचा एक ट्रॅक आहे. तर तिथे आपल्याला पंधराशे रनिंग मारायची. आता ते रोडवर घेतात की ग्राउंडवर घेतात तर त्यानुसार पंधराशेचं ग्राउंड आखतील ते, कारण की चारशेचा एक ट्रॅक असतो तर त्यांना कमी करावं लागेल, कारण की आपल्याला ग्राउंड हे सोळाशे न मारता पंधराशे मारायचे आहे. तर पंधराशे मारायचे जवळपास तुमचा टायमिंग तीस सेकंद कमी येतो. ज्यांचा सोळाशेला जवळपास पाच दहा येतो त्यांचा कमीत कमी चार पन्नासच्या जवळपास हा टायमिंग येत असतो पा पंधराशेला, कारण की शंभर मीटर जास्त मारण्यासाठी जवळपास वीस सेकंद जास्त लागत असते शेवटी. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. तुम्हाला सर्चसुद्धा करून दाखवतो मी. नागपूर जर आपण सर्च केलं तर यामध्ये येतं. बघा, तुम्हाला मी सर्च करून दाखवलेलं आहे, तर तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता. याच्यामध्ये काही पण सर्च होत आहे. ठीक आहे, म्हणून व्यवस्थित सर्च करा आणि तुम्हाला हॉल तिकीट वगैरे काय आले असतील तर ते सुद्धा कमेंट करा, कारण की आपल्याकडे असं काही आलेलं नाही आहे की. ठीक, बघा, नाशिक जरी आपण टाईप केलं तर नाशिक येतं. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल, लिंक व्हिडिओच्या खाली आहे.